ताटीचे अभंग मुक्ताबाईने ज्ञानेश्वर माऊलीला उपदेश केला. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. विश्वे राग झाले वन्ही संती सुखी व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले कल्लेश संती मानावा उपदेश. विश्वे पट ब्रह्म दोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आळंदीचे राहणारे ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्या आई वडील विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता. संन्यासानंतर गृहस्थ आश्रम स्वीकारल्यामुळे त्यांना देहांत प्रायश्चित्त करावं लागलं. आई वडिलाच्या देहांत प्रायश्चित्तानंतरही सुद्धा ह्या चार भावंडांना आळंदीमध्ये येऊ देत नव्हते. संन्याशाची कार्टी म्हणून हिनवायचे लोक. त्यांना वाळीत टाकले होते. आळंदीच्या बाहेर एक झोपडी होती आणि त्या आळंदीमध्ये प्रवेश करू देत नव्हते, कारण ते संन्याशाचे मुलं आहेत. पण हे चार भावंड म्हणजे खूप ज्ञानी होते, ब्रह्मज्ञानी. उपजता ज्ञानी हे वर्म जाणूनी आले लोटांगणी चांगदेव. पण हे ह्या लोकांना समजत नव्हतं, आळंदीतल्या लोकांना समजत नव्हतं. खूप त्रास दिला माझ्या ज्ञानदादाला. अन्न तर दिलंच नाही, पण एवढूशा छोट्याशा ज्ञानदादाला बोलून बोलून त्यांचं मन हळवं केलं. रागा रागामध्ये माऊली आले आणि ताटी लावून बसले. तेव्हा छोटीशी मुक्ताई, ज्ञानदादांनी ताटी लावली ते बघितलं आणि मुक्ताई त्यांना उपदेश. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा. छोटीशी मुक्ताबाई ज्ञानदादाला उपदेश करते, दादा अरे ह्या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. दादा तू योगी आहेस ना रे, मग योगी ताटी लावून बसणारा नसतो दादा, तो पावन मनाचा असतो. लोकांनी कचरा अंगावर टाकला तर अंगावर फुलं पडतात, अशा मनाचा असतो योगी. उठ दादा, ताटी उघड आणि जगाचा अपराध सहन करता करता आपल्याला जगायचं आहे. विश्व रागे झाले वन्ही संती सुखी व्हावे पाणी. हे विश्व रागाने लाल झालं तरी आपल्याला शांत राहावं लागणार आहे दादा. आपण संत आहोत आणि संत शांत असतात. जसा जंगलामध्ये वनवा पेटतो आणि आपल्याला पाणी व्हायचं आहे आणि तो वनवा विझवायचा आहे. शब्द शस्त्रे झाले कल्लेस संती मानावा उपदेश. ह्या लोकांचे शब्द शस्त्रासारखे आहेत दादा. ह्या शस्त्राचे घाव अंगावर लागतात, पण संत त्याला उपदेश मानतात.
आपण संत आहोत दादा. लोकांच्या शब्दाचे शस्त्रासारखे जरी घाव लागले तरी आपण उपदेश मानायचा आणि पुढे चालायचं. आपण जगाला उद्धारण्यासाठी अवतार घेतलेला आहे, म्हणून उठ आणि ताटी उघड. विश्वपट ब्रह्मद्वारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ह्या विश्वाने कितीही पट लावले जिंकायचे, पण हे विश्व जिंकल का दादा? आपण तर ब्रह्म आहात ना. मग ब्रह्माने असं ताटी लावून बसायचं नसतं. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत जनाबाई म्हणतात, सदा शिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्मा होतो सोपान झाला, भक्ता आनंद व्रतला, आदिशक्ती मुक्ताबाई दाशी जनी लागे पायी. संत जनाबाई म्हणतात, हे चार भावंड साधे नाहीत, हे अवतारी आहेत. पण ह्या लोकांनी शब्दाच्या शस्त्रांनी त्यांना खिळखिळं करून ठेवलं.